आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण अंडा मसाला बनवला आहे तो तुम्ही पाहू शकता, रंगत खूप छान अशी रंगत आली आहे. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी. अंडा आणि जो काय मसाला बनवला होता ना खूप छान असा दिसतोय. तुम्ही पावासोबत, मी सुरुवातीला सांगितलं, भाकरीसोबत, चपातीसोबत, ब्रेडसोबत खाऊ शकता. झटपट बनणारी ही डिश आहे. तर अवश्य मित्रांनो ह्या प्रकारची रेसिपी डिश बनवा आणि घरच्या घरी आनंद घ्या अंडा मसाल्याचा. फ्राय पॅनमध्ये ना फ्राय करण्यासाठी ठेवलं आहे. आता या स्टेजवर काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं वरनं, जेणेकरून जेव्हा अंडे फ्राय होतील ना तेव्हा मिठाचा एक छान असा स्वाद फ्लेवर त्याच्यात येईल. आणि त्याचबरोबर थोडा मसाला घालायचा आहे, खूप छान अशी रंगत टेस्ट येते. तर आता आपण हलकंच घालणार आहोत आणि हे अंडे आहेत ना व्यवस्थित आहेत ना वर आणि खालनं आहेत ना गोल्डन कलर येईपर्यंत छान क्रिस्पी असे भाजून घ्यायचे. तर आपण थोडीशी ग्रेव्ही टेस्ट करणार आहोत. खूप सुंदर अशी खूप स्पायसी लागते, कारण जेव्हा आपण भातासोबत भाकरीसोबत खाऊ ना पावासोबत त्यावेळेस खूप छान लागेल. थोडासा अंडा घेऊया. इथे पाहू शकता अंडा घेतला आहे. एक बाईट आपण अंड्याची घेऊया. खूप छान टेस्टी असा अंडा मसाला बनला आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर अंड्याच्या त्याच त्याच पद्धती प्रकार खाऊन जर कंटाळले असेल ना, जसं की ऑमलेट झालं, भुर्जी झालं, अंडा करी झाला, त्यानंतर भरपूर सारे अशा डिशेस आहेत, ते खाऊन खाऊन जर कंटाळले असतील ना मित्रांनो, तर आज तुम्हाला एक अंड्याची छान अशी डिश बनवून दाखवणार आहे. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात बनणारी ही डिश आहे. खाण्यात खूप स्वादिष्ट आणि लटपट मसाल्याची डिश आहे. तुम्ही पावासोबत, त्यानंतर ब्रेड, भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकता. खूप छान टेस्टी अशी ही अंड्याची डिश आहे, रेसिपी आहे जो आपण आज अंडा मसाला बनवतोय ती.
तर त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे ही डिश बनवली आहे, ही रेसिपी रेडी केली आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो सर्वात अगोदर अंडा मसाला बनवण्यासाठी आहे ना कोणते कोणते साहित्य घेतले आहेत हे संपूर्ण पहा आणि रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. तर चला मित्रांनो रेसिपीला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वात अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत या रेसिपी शेअर करा आणि कमेंटद्वारे ना छान छान अशा. तर मित्रांनो अंडा मसाला बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इन्ग्रेडियंट ते आहेत अंडे. इथे 8 अंडे घेतले आहेत, बॉइल्ड केले आहेत, तर ते काय आपण दाखवणार नाही आहोत. छान असं बॉइल्ड करून घेतलं आहे. त्याचबरोबर इथे 2 कांदे घेतले आहेत, बारीक चिरले आहेत त्यांना. 2 टोमॅटो आहेत ते सुद्धा बारीक चिरले आहेत. इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. त्याचबरोबर इथे आपला लाल तिखट आहे, आगरी मसाला रेग्युलरली मी सांगत जातो. त्यानंतर इथे हळद आहे, इथे धणे पावडर आहे, इथे कुटलेले आपले अख्खे गरम मसाले आहेत, इथे मीठ आहे, इथे फ्रेश कढीपत्ता घेतला आहे, इथे बारीक चिरलेल्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि इथे बारीक चिरलेला लसूण घेतला आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात हे आज आपण अंडा मसाला बनवणार आहोत. संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजले असेल, संपूर्ण माहिती जी काय दिली ती समजली असेल. आता झटपट हे ना अंडा मसाला जो बनवतोय ना त्याची तयारी करूया, प्रोसेस करूया आणि कमीत कमी वेळात कमीत कमी साहित्यात आहेत ना हा अंडा मसाला बनवून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम कसं काय करायचं हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो आणि झटपट तुम्हाला बनवून दाखवतो एक वेगळ्या पद्धतीतला हा अंडा मसाला, पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे. तर अवश्य संपूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हीसुद्धा बनवा. तर मित्रांनो चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्ही इथे पाहू शकता 8 अंडे आहेत, बॉइल्ड अंडे. यांना आहेत ना मधनं कट करायचे आहेत. तर चला झटपट आहेत ना हे अंडे कट करून घेतोय. त्यानंतर इथे आपण फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यात ते अंडे आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर कसं आणि काय काय करतोय ना हे तुम्ही पाहून घ्या. तर सर्वप्रथम आहेत ना जे अंडे आहेत ना त्यांना कट करून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. तर येथे घेतला एक फ्राय पॅन. फ्राय पॅनमध्येच आपण आज बनवणार आहोत. सर्वात अगोदर याच्यात घालूया तेल. आता आपल्याला आहे ना सर्वप्रथम अंड्यांना आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत छान असे फ्राय करायचं आहे, ते पुढे मी दाखवेनच, सांगेनच. तर आता आपल्या गरजेनुसार तेल घ्या, क्वांटिटीनुसार. सर्वप्रथम आपल्याला अंडे फ्राय करायचे आहेत मित्रांनो. आणि इथे पाहू शकता आपले अंडेसुद्धा कट केले आहेत. मी 8 अंड्यांचा अंडा मसाला बनवतोय. तुम्ही क्वांटिटी तुमच्या हिसाबात घ्या, 10 घ्या, 15 घ्या, त्यानुसार घ्या. तर चला तेलाला आहे ना व्यवस्थित असं गरम करून घेऊया. तेल आपला गरम झाला ना मित्रांनो, तर हे जे अंडे आहेत ना त्यांना छान असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचे आहेत, तेलात भाजून घ्यायचं आहे. तर चला ऑलमोस्ट आपला तेल तर गरम झाला आहे. पटापट हे अंडे आहेत ना त्यांना ह्या प्रकारे असं फ्राय करून घेऊया.
गोल्डन कलर येईपर्यंत आहे ना क्रिस्पी होईपर्यंत छान असं फ्राय करायचं आहे. तर चला मित्रांनो मी फ्राय वगैरे करून घेतो आणि फ्राय झाल्यानंतर पुढचा जो काय बेस मसाला आहे अंड्यांचा तो तयार करूया. पाहू शकता मित्रांनो आपले अंडे जे आहेत ना ते फ्राय पॅनमध्ये आहेत ना फ्राय करण्यासाठी ठेवलं आहे. आता या स्टेजवर काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं आहे वरनं, जेणेकरून जेव्हा अंडे फ्राय होतील ना तेव्हा मिठाचा एक छान असा स्वाद फ्लेवर त्याच्यात येईल. आणि त्याचबरोबर थोडा मसाला घालायचा आहे, खूप छान अशी रंगत टेस्ट येते. तर आता आपण हलकंच घालणार आहोत आणि हे अंडे आहेत ना व्यवस्थित आहेत ना वर आणि खालनं आहेत ना गोल्डन कलर येईपर्यंत छान क्रिस्पी असे भाजून घ्यायचे आहे. आता ही संपूर्ण प्रोसेस तर मी दाखवणार नाही आहे तुम्हाला, कारण खूप साऱ्या अशा कमेंट्स आहेत, प्रायव्हेट कमेंट्स आहेत त्या का त्याच्यात अशी बोलतायत आपली व्ह्युअर्स मंडळी का दादा तुम्ही रेसिपी दाखवता कमी पण सांगता स्पष्टीकरण जास्त देतात. तर कसं आहे ना मित्रांनो, समजून सांगणं आणि करून दाखवणं याच्यात खूप अंतर आहे. का भरपूर सारे अशा यूट्यूबवर व्हिडिओ आहेत का न बोलतासुद्धा करून दाखवतात, पण मी आहे ना काही गोष्टी समजून सांगतो. जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा, नसेल आवडत तर फक्त रेसिपी दाखवत जाईन, बोलेन कमी. पण कसं आहे ना, समजून सांगणं खूप महत्त्वाचं आहे, समजवणं खूप चांगलं आहे. मला तर हे आवडतो, कारण सर्व व्यवस्थित सविस्तर सांगणं हे खूप गरजेचं आहे. नाहीतर रेसिपी कोणती जर चांगली झाली नाही तुमच्या हातनं तर तुम्ही बोलाल का हे खोटं आहे, हे खोटं सांगतायत, काही सांगतायत, काही बनवतायत. तर तसं काही नाही मित्रांनो, मला समजून सांगणं आवडतो म्हणून मी हे समजून सांगतो. तर चला आपले अंडे आहेत ना त्यांना व्यवस्थित फ्राय करून घेऊया. काय बोलणारे बोलणारच, आपलं काम आपण करत राहायचं आहे. ज्यांना आवडतील ते बघतील, तसं काही नाही आहे. तरी खूप छान असा प्रेम देत आहेत, असंच प्रेम सपोर्ट करत चला. तर पाहू शकता आपले अंडेसुद्धा आहेत ना व्यवस्थित असे फ्राय होत आहेत. मंद गॅसवर आहे ना यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तर चला झटपट जेवढे पण अंडे ते फ्राय करून घेतो आणि पुढची प्रोसेस कशी काय ना ते तुमच्यापर्यंत मित्रांनो शेअर. आता मित्रांनो जे आपले अंडे आहेत ना ते व्यवस्थित असे फ्राय झाले आहेत. तर चला यांना डिश आउट करून घेतो आणि याच फ्राय पॅनमध्ये आहेत ना आपण जो मसाला ग्रेव्ही बनवणार आहोत तो रेडी करून घेऊया. तर तुम्हीसुद्धा या प्रकारे आहेत ना अंड्यांना व्यवस्थित फ्राय करा. तुम्ही ह्या प्रकारे सुद्धा स्नॅक्समध्ये खाऊ शकता, लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. याच्यावर कांदा, टोमॅटो आणि चाट मसाला घालून आहे ना सर्व करून तुम्ही तुमच्या मुलांना खाण्यासाठी सुद्धा देऊ शकता. खूप पौष्टिक अशी ही डिश आहे. अंडे हे खूप पौष्टिक असतात. तर चला झटपट आहेत ना हे अंडे आपण काढून घेतले, डिश आउट केले आहेत. आता सेम फ्राय पॅन आहे, पाहून घ्या तुम्ही एकदा, अंडे आपले व्यवस्थित असे फ्राय झाले आहेत. सेम फ्राय पॅन घेतलं आहे, याच्यात थोडंसं अजून तेल ॲड करूया. तुम्ही गरजेनुसार तेल ॲड करा. तेलाला आहे ना व्यवस्थित गरम करून घेऊया आणि हा जो लसूण आहे हा लसूण घालूया याच्यात. बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण आहे ना आपला गोल्डन कलर येईपर्यंत छान असं भाजायचं आहे. तर चला लसूण वगैरे भाजून घेतो आणि पुढे कोणते कोणते इंग्रेडियंट कसं कसं करतो हे तुम्ही पाहून घ्या. लसूण आहे ना तो व्यवस्थित असा फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर आहे ना मित्रांनो आपल्याला ही बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्याचबरोबर हा फ्रेश कढीपत्ता घालायचा आहे. मिरची आणि कढीपत्त्याला सुद्धा व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपली मिरची आणि कढीपत्ता फ्राय झाला आहे. या स्टेजवर हे जे कांदे आहेत ना, 2 कांदे कापले होते हे घालायचे आहेत. की कांद्याला सुद्धा आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर चला मी कांदा वगैरे भाजून घेतो. कांदा भाजून झाल्यानंतर मित्रांनो हे जे 2 टोमॅटो आहेत ना हे सुद्धा घालायचं आहे. तर चला कांदा वगैरे भाजून झाल्यानंतर टोमॅटो घालतो आणि छान याची ग्रेव्ही बनवतो, पेस्ट बनवतो. आणि ज्यावेळेस आपण जे काय घरगुती मसाले घालणार आहेत ना ते मसाले घालून येणार आजचा जो अंडा मसाला आहे ना आपण तो रेडी करून घेऊया. तर सर्वप्रथम कांदा टोमॅटो भाजून घेतो. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो कांदा टोमॅटो मिरची त्यानंतर जो लसूण कढीपत्ता आहे ना व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता या स्टेजवर आहेत ना घरगुती मसाले घालायचे आहेत. तर सर्वात अगोदर आहे ना एक 2 चम्मच घालूया लाल तिखट, त्याच्यानंतर एक अर्धा चम्मच घालूया हळदीचा, बेसिकचे मसाले आहेत, 1 चम्मच घालूया धणे पावडर आणि 1 चम्मच घालूया आपला जो कुटलेले मसाले अख्खे गरम मसाले ते. त्यानंतर थोडंसं पाणी घालूया, मसाले आपले जळणार नाहीत. आणि हा जो मसाला आहे ना एक 10 मिनटं व्यवस्थित असा शिजवायचा आहे. कांदा आणि जो टोमॅटो आहे तो नरम झाला पाहिजे, मऊ मुलायम करून घेऊया, नरम करून घेऊया. आता या स्टेजवर घालूया चवीनुसार मीठ. आपण अगोदरसुद्धा मीठ घातलं होतं, आता आपल्या गरजेनुसार घालूया, नंतर आपण आहे ना टेस्ट करून पुन्हा घालू शकतो. तर चला एक 10 मिनटं आहे ना हा बॅटर व्यवस्थित भाजून घेतो, शिजवून घेतो. मसाले वगैरे प्रॉपर शिजवून येत ना, जे आपण हे अंडे फ्राय करून ठेवले होते ना हे घालूया आणि झटपट बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे.
तर चला एक 10 मिनटं हा संपूर्ण बॅटर व्यवस्थित प्रकारे शिजवतो. या स्टेजवर घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर, जेणेकरून हा बॅटर जेव्हा शिजेल ना तेव्हा कोथिंबीरचा सुद्धा एक छान असा फ्लेवर येईल, टेस्ट येईल, स्वाद येईल. बाकी काहीच करायचं नाही आहे. हा मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर हे जे अंडे आहेत ना ते घालायचे आहेत. तर चला मी हे भाजून घेतो. थोडंसं पुन्हा पाणी घालतोय मी, कारण जो बॅटर आहे ना तो व्यवस्थित असं शिजवायचं आहे वाफेवर, स्टीमवर. तर चला हा बॅटर वगैरे शिजवून घेतो आणि हे झाल्यानंतर पुढची प्रोसेस करतो. मित्रांनो ऑलमोस्ट एक 10 मिनटं झाले आहेत. तुम्ही पाहू शकता आपली जी टोमॅटो, मिरची, अद्रक, सॉरी अद्रक बोलतोय, लसूण, कढीपत्ता व्यवस्थित असा भाजला गेला आहे. ग्रेव्ही बॅटर जो आहे ना तो व्यवस्थित शिजला गेला आहे. कोणतीही डिश असो, जर आपला बॅटर व्यवस्थित शिजेल ना तर ऑटोमॅटिकली त्या डिशला टेस्ट येईल, चव येईल. तर मसाला आपला रेडी आहे. आता या स्टेजवर मित्रांनो हे संपूर्ण जे अंडे आहेत ना पाहून घ्या, फ्राय केले होते ते आहेत ना पटापट पटापट सोडूया आणि या अंड्यांना आहे ना व्यवस्थित मसाल्याबरोबर आहे ना एक शिजवूया. पुन्हा तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही याच्यात पाणी घाला, जर तुम्हाला आवश्यकता नसेल वाटत, मसाल्यात लटपट खायचे असतील तर असंच खा, नाहीतर पाणी घालून आहे ना याचा रसासुद्धा बनवू शकता भातासोबत खाण्यासाठी. पण आपण आज मसाल्यात लटपट असे अंडे बनवतोय, त्यासाठी ना आपण मसाल्यातच बनवणार आहोत, जाडसर अशी ग्रेव्ही ठेवणार आहोत. अंडे वगैरे आपण घातले आहेत. आता यांना एक 5 मिनटं असंच ठेवायचं आहे, हलवायचं वगैरे नाही आहे, वाफेवर शिजवायचे. जो काही मसाल्याचा स्वाद आहे ना, बॅटर जो बनवला आहे त्याचा स्वाद आहे ना या अंड्यांमध्ये उतरेल आणि खाण्यासाठी, सर्व करण्यासाठी रेडी होईल. 5 मिनटं असंच शिजवतो. 5 मिनटानंतर पुन्हा यांना मी पलटी करणार आहे आणि आत बाहेर संपूर्ण मसाला आहे ना याचा स्वाद येणार आहे. तर अशा प्रकारचा हा अंडा मसाला बनवा, पाव, भाकरी, चपाती तुम्हाला जे काय आवडेल त्याच्यासोबत खा. तर चला ऑलमोस्ट आपली रेसिपी डन आहे. एकदा पुन्हा यांना पलटी करेन 5 मिनिटानंतर आणि वर काही फ्रेश कोथिंबीर वगैरे घालणार आहे. त्यानंतर सर्व करून दाखवेन आणि जो काय छोटासा रिव्ह्यू असेल तो तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि पाहू शकता तुम्ही कंडिशन, खूप छान असे अंडे दिसत आहेत. तर 5 मिनटं शिजवून घेतो, 5 मिनिटानंतर पुन्हा पलटी करतो आणि पलटी करून पुन्हा शिजवतो आणि सर्व करून दाखवतो.
आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण अंडा मसाला बनवला आहे तो तुम्ही पाहू शकता, रंगत खूप छान अशी रंगत आली आहे. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी. अंडा आणि जो काय मसाला बनवला होता ना खूप छान असा दिसतोय. तुम्ही पावासोबत, मी सुरुवातीला सांगितलं, भाकरीसोबत, चपातीसोबत, ब्रेडसोबत खाऊ शकता. झटपट बनणारी ही डिश आहे. तर अवश्य मित्रांनो ह्या प्रकारची रेसिपी डिश बनवा आणि घरच्या घरी आनंद घ्या अंडा मसाल्याचा. तर चला मित्रांनो, भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आपली डिश सर्व केली आहे, रेडी केली आहे. तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकता रंगत, जो आपण अंडा मसाला बनवला आहे, खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं झटपट बनणारी डिश आहे, रेसिपी आहे. तर तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे. अंडे ज्यानंतर तो मसाला होता तो सुद्धा व्यवस्थित शिजला आहे. तर चला ट्राय करूया. सर्वात अगोदर तुम्ही इथे पाहू शकता ग्रेव्ही, पाणी येतोय तोंडाला, मी नेहमी सांगतो कारण चमचमीत अशा डिश बनवल्या ना का तोंडाला पाणी सुटतं. तर इथे पाहू शकता ग्रेव्ही खूप छान अशी शिजली गेली आहे. तर आपण थोडीशी ग्रेव्ही टेस्ट करणार आहोत. खूप सुंदर अशी, खूप स्पायसी लागते, कारण जेव्हा आपण भातासोबत भाकरीसोबत खाऊ ना, पावासोबत, त्यावेळेस खूप छान लागेल. थोडासा अंडा घेऊया. इथे पाहू शकता अंडा घेतला आहे. एक बाईट आपण अंड्याची घेऊया. खूप छान टेस्टी असा अंडा मसाला बनला आहे. खरंच तुम्ही अवश्य बनवा. पावासोबत तर खूप छान लागेल, पण तुम्हाला जे काही आवडत असेल ना त्याच्यासोबत खा आणि आनंद घ्या. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये आपण अंडा मसाला कशा प्रकारे बनवायचा आणि कोणते कोणते साहित्य इन्ग्रेडियंट घेतले आहेत ही संपूर्ण माहिती दिली आहे. तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं की तेच तीच व्हरायटी त्याच त्याच पद्धती खाऊन तुम्ही जर कंटाळले असेल, जसं की भुर्जी झालं, ऑमलेट झालं, अंड्याचा रस्सा झाला, अंडे फोडून झाले, हे खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना तर ही रेसिपी झटपट बनवा आणि तुम्हीसुद्धा ह्या प्रकारचा अंडा मसाल्याचा आनंद घ्या मित्रांनो. तर I hope so he recipe dish तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल ना मित्रांनो तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान अशा प्रतिक्रिया द्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.